मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी manoj jarange patil मराठा जनजागृती आणि शांतता रॅली करत आहेत. ही पश्चिम महाराष्ट्रातील दुसरी टप्पा आहे. 7 ऑगस्टपासून या रॅलीला सुरुवात झाली आहे. काल सोलापूरमध्ये त्यांच्या रॅली झाल्यानंतर आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येते. आता सांगली जिल्हा दौऱ्यात दुपारी ते सांगलीमध्ये दाखल होतील. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांची जी रॅलीला सुरुवात होणार आहे. दुपारी 12 वाजता, दुपारी 2 वाजता बाईक रॅलीला सुरुवात होईल. त्यानंतर ते विश्रामबाग चौकात येतील आणि क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून शांतता रॅलीला सुरुवात होणार आहे. सांगलीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आणि योग्य ते मराठा समाजाचे कार्यकर्ते सक्रिय झालेले आहेत. त्याच पद्धतीनं रस्त्यावरील जे काही येणार जाणार लोकांसाठी त्यांनी योग्य ते नियोजन केलं आहे. सध्या राम मंदिर चौकात या सभेचं नियोजन जोरात चालू असून दुपारी 4 ते 5 यानंतर ही तिथं मराठा आरक्षणासंदर्भात manoj jarange patil सभेला संबोधित करणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील ही दुसरी सभा असून या ठिकाणी आज सांगली जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या खेडेपाड्यातली लोकं येणार आहेत. कारण काय गेल्या वेळेला त्यांनी प्रत्येक गावागावात भेटी देऊन जनजागृती केली होती, परंतु जिल्ह्यात एकाच ठिकाणी ही जनजागृती करण्यात येणार असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील ही मोठी सभा मानली जाते. कारण का मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी manoj jarange patil वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यात रॅली करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुजितसह आसिफ मुरसल, News18 Lokmat, Sangli.